Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर LCB ची मोठी कामगिरी, तेहतीस गुन्हे व खून करून फरार झालेला आरोपी गणेश नवले जेरबंद. कोल्हापूर आणि परिसरातील तब्बल तेहतीस गुन्हे दाखल असलेला कुख्यात आरोपी गणेश रतन नवले याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपीवर खून, दरोडा, चोरी, घरफोडी व मोकासारखे गंभीर गुन्हे नोंद असून तो मागील काही महिन्यांपासून फरार होता. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संतोष नायकवडी आणि गणेश नवले यांच्यात वाद होऊन संतोष नायकवडी याला मारहाण करत त्याला ओढ्यात ढकलून ठार मारण्यात आले होते. याप्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यानंतर नवले हा फरार होता आणि तो कोणतेही डिजिटल साधन वापरत नसल्याने त्याचा ठावठिकाणा मिळवणे कठीण होते. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथके तयार करण्यात आली. अंमलदार संदीप पाटील व शिवानंद मठपती यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर नागोबावाडी येथे सापळा रचण्यात आला. पोलिसांच्या हालचालींची माहिती मिळाल्यानंतर आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले व त्यास पुढील कारवाईसाठी वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.